नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चिकन मसाला. त्यासाठी सर्वप्रथम लागणारा जो मसाला आहे तो आपण इथे तयार करून घेतला आहे. यामध्ये काय काय ॲड केले ते मी व्हिडिओमधून पुढे सांगेनच. तोपर्यंत मी एका साईडला चिकन स्वच्छ धुवून त्याला हळद लावून ठेवलेली आहे आणि एका साईडला आपण आता एका भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कांदा आणि टोमॅटोची पेस्टही वापरू शकता, पण चिरून टाकला त्याची चव खूप छान लागते. यामध्ये आता हळद आणि मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो थोडे नरम होतील आणि चांगले भाजले जातील. आणि ते आता तुम्ही बघू शकता की छानपैकी भाजलं गेलेलं आहे टोमॅटो आणि कांदा. त्यामध्ये आता आपण चिकन टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता आपण टाकणार आहोत धने पावडर, चिकन मसाला आणि गरम मसाला. हा मसाला टाकून झाल्याच्या नंतर एकदम छानपैकी त्याला मिक्स करून एक 5 मिनटं वाफलून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्या मसाल्याची सगळी जी चव आहे ती चिकनला लागते. तर आपण झाकण ठेवून आता 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. थोड्या वेळानंतर जर 5 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की इथे छान त्याला तेल सुटलेलं आहे आणि चिकन छान वाफललं गेलं आहे. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला चवीनुसार जेवढा हवा असेल तेवढा लाल तिखट तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये आपण ही पेस्ट टाकायची आहे, ज्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि लवंग आपण बारीक करून घेतलेली होती मिक्सरला. आता ही पेस्टसुद्धा त्याच्यामध्ये छान भाजून घ्यायची आहे. 2-3 मिनटं भाजल्यानंतर असं छान तेल सुटतं. त्यानंतर ह्या खोबऱ्याचा मसाला टाकायचा आहे. त्याच्यामध्ये सुकं खोबरं, लसूण, दालचिनी, मोठी वेलची आणि कोथिंबीर टाकले. मोठी वेलची नसेल तर तुम्ही हिरवी वेलचीसुद्धा घेऊ शकता, पण वेलची नक्की टाका, ती स्किप करू नका, त्याने खूप छान चव येते. आता हा मसाला 5 मिनटं छान मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ओतू शकता. पाणी ओतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि मीडियम लो फ्लेमवरती झाकण ठेवून त्याला शिजून द्यायचं. थोड्या वेळानंतर झाकण काढून तुम्ही बघू शकता आपलं चिकन छान शिजलेलं आहे, त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आपला चिकन मसाला सर्व करण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जरूर ही घरी तुमच्या ही रेसिपी ट्राय करून बघा आणि घरच्यांना सुद्धा कशी वाटली मला नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद.